नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन घडामोडी, विशेष बातम्या दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर आणखीनही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर सध्या आपण एक विशेष बातमी दाखवण्यासाठी आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील बुकनवाडी या ठिकाणी. आणि या गावानं वारकरी संप्रदायाची परंपरा अखंड जोपत आता आपण पाहतो पाठीमागे 29 वर्ष यांनी ही परंपरा जोपासलेली आहे. आज 29वं वर्ष या अखंड हरिनाम सप्ताहाला झालेला आहे आणि आजच वीणापूजन, ग्रंथपूजन करून या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेला आहे. तर हे जे काय आयोजक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत त्यांच्या या परंपरेविषयी. तर मामा, आज तुमच्या सप्ताहाचं सुरुवात झाली, कलश पूजन, ज्ञानेश्वरी पूजन, गाथा पूजन, वीणा पूजन झालं. तर हे तुमचं कितवं वर्ष आहे या सप्ताह?
हे आमच्या बुक्कनवाडी गावाचं एकूण 28 वर्षे पूर्ण झाले, 29 वर्षात पदार्पण झालेलं आहे. आज पहिला दिवस आहे, कलश पूजनाचा कार्यक्रम झालेला. आता नंतर आता ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. नंतर दुपारी भागवत कथेचं आयोजन केलं ह्या वर्षी, ह्याच वर्षी केलं आम्ही भागवत कथेचं.
भागवत कथा यावर्षी भागवत कोण आहेत महाराज भागवत कथेसाठी?
ह्याच, हा. भागवत कथेचे महाराज आहेत भागवत महाराज गिरी शिंदे लातूरकर, आणि त्याला सातसंगत समाधान बुकन सचिन महाराज ही ते सातसंगतीला आहेत. ह्याच वर्षी आम्ही नियोजन केलं की भागवत कथेचं.
कथेचं दरवर्षी ज्ञानेश्वरी पारायण राहतो.
ज्ञानेश्वरी पारायण आणि गाथा आपलं प्रवचन असतं.
गाथा भजन, प्रवचन.
प्रवचन हे नित्यनियम कार्यक्रम होते, पण ह्या वर्षी आम्ही नवीन काहीतरी वेगळं करावं म्हणून आम्ही ह्या वर्षी भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे.
बरं, आता सप्ताह म्हटलं की दररोज कीर्तन असते, कीर्तन सेवा असते. तर कोणत्या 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 महाराजाचे कीर्तन आहेत आपल्या इथे यावर्षी?
आता सुरुवात सकाळची कसं असते, सकाळच्याला पहाटेचा काकडा, नंतर ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरी पारायण झाल्यानंतर दुपारचं गातेवरलं भजन, गातेवरलं भजन झाल्यानंतर पुन्हा भागवत कथा, भागवत कथेनंतर प्रवचन, प्रवचन झाल्यानंतर हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तनाचं आयोजन केलं आणि कीर्तन झाल्यानंतर पुन्हा जागर आहे. असं नित्य कार्यक्रम आहे. अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे अखंडच कार्यक्रम चालत राहतात. तर ह्या पहिल्या दिवसाची सेवा बबन महाराज धायगुडे लासरा यांची पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा ठेवलेली आहे.
म्हणजे मंगळवार आज त्यांचं कीर्तन आहे.
20/5/2025 पासून पहिला दिवस आहे बबन महाराज धायगुडे लासराकर. दुसरा दिवस आहे संतोष महाराज पवार बरमगावकर. 22 तारखेला हबप योगेश महाराज बाप्पा इंगळे दारफळ देवाचे.
त्यांचा <clears throat> 22 तारखेला आहे. 23 तारखेला हबप हनुमंत महाराज काळे काळे बोरगावकर त्यांचा आहे. 24 तारखेला हबप बालाजी महाराज बोराडे परांडेकर त्यांची सेवा आहे. 25 तारखेला हबप गणेश महाराज सोनवणे लातूरकर यांची सेवा आहे. आणि 26 तारखेला हबप दत्ता महाराज आंबेलकर डिकसळ यांची सेवा आहे. आणि आमचे गुरुवरे हबप गुरु अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांचं काल्याचं कीर्तन होऊन नंतर महाप्रसाद होईल. असे
काल्याचं किती? 27 तारखेला काल्याचं कीर्तन
27/5, 27/5 सकाळी नगर प्रदक्षिणा होईल पूर्ण गावामध्ये आणि सकाळी 10 ते 12 काल्याच्या कीर्तनाचं नियोजन केल्यानंतर सर्व सार्वजनिक गावात महाप्रसाद होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
आणि सप्ताहाची सांगता
अशा पद्धतीने आमचे नियोजन कार्यक्रम ठरलेलं आहे. कार्यक्रमाचं आयोजन अख्खं गाव समजा करतं, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम उत्सव हा चांगला वर्षातून एक मोठा उत्सव हो अशा हिशोबानं. आणि ह्या आमचं सप्त्याचं विशेष म्हणजे कसं, पहिले आमचे चुलते वडील ही समधी करायची, पण आता आमची तरुण गँग या 5 वर्षापासून गावातील तरुण गँग, ती तरुण गँग पुढे येऊन कार्यक्रमाचं आयोजन करतात, रात्रंदिवस झटतात पळतात.
करा.
समजा जी सांगायची आवश्यकताच लागत नाही, मनाने दिसेल ती कामं पोरं समधी गावातली करतात. आजचा कलश पूजनाचा कार्यक्रम होता, थोडं तुम्हाला किंवा आम्हाला आमच्याकडून थोडं चुकलं 10-5 मिनिटं तुम्हाला लवकर फोन कॉल करा पाहिजे. तसेच आमच्या गावच्या सरपंच चौगुले मॅडम होत्या, तसे उपसरपंच आमच्या बुकन मॅडम होत्या. हे व कलश पूजनासाठी खास आवर्जून लातूरहून शहाजी बुकन लातूर राहतात, गावचेच आहेत आमचे सुपुत्र, पण कलश पूजनासाठी खास हो लातूरवरनं ते आज कलश पूजनासाठी आले.
म्हणजे गावचा उत्साह म्हणून तेवढ्यासाठी आले.
तसेच आमचे ॲडव्होकेट <clears throat> हे कोळेकर साहेब हे पण आवर्जून धाराशिवहून कलश पूजनासाठी आवर्जून उपस्थित राहिलेत. सर्व असे गावचे वडील धाडील जुनी माणसं गावातली प्रतिष्ठित पण हां गावच सर्वांनी मिळून कलश पूजनाचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे.
ते म्हणजे संपूर्ण गावाच
तर पुढील कार्यक्रमास सुरुवात झाली ज्ञानेश्वरी पारायणचं. तोपर्यंत आजची अन्नदात म्हणजे सकाळची नाश्त्याची पंगत ही ह्यांची होती, छगन वाकोरे यांची नाश्त्याची पंगत. तसं आमचं रोजचं ठरलेलं शेड्यूल आहे. सकाळी नाश्ता एकाचा, दुपारचं जेवण एकाचं, संध्याकाळचं जेवण एकाचं, रात्रीचा चहा एकाचा, दुपारचा चहा, असं समजू जी ठरलेला कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडतो.
नियोजनबद्ध पद्धतीनं.
हो हो
पण मग मला एक सांगा, आता एक असा सार्वजनिक कार्यक्रम अखंड हरीनाम सप्ताह असेल, कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम, तर खर्चाचा मोठा विषय असतो.
हो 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 हो
एक कीर्तनकार आहेत त्यांना मानधन द्यावंच लागतं, मंडप असेल, स्पीकर असेल, कोणी येणार त्यांना मानधन द्यावं.
हो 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 हो
ह्या खर्चाचं नियोजन जे आहे त्यासाठी जे काही निधी लागतो त्याचं नियोजन कसं केलं?
हो. नियोजन कसं आहे, प्रत्येकाने पंक्ती तर अन्नदान केलेलंच आहे, आपापल्या घरी पंक्ती करतात त्या हो कसं पाहिजे असं एका तुमची बाबा जिलबीची केली असेल तर ह्यांची बालुशाहीची असेल, अशी म्हणजे एका चढीत वेगवेगळ्या चेंज आटम करून चांगले जितकी जास्तीत जास्त लोकांना अन्नदान करता येईल तेवढं करायचा गाववाले प्रयत्न करतात.
हे स्वखर्चाने ते पंगत दिली. वेगवेगळं चेंज काहीतरी वेगळं करून.
आणि ही राहिला विषय ही मंडप महाराज, तर आमचे कसं आहे, श्री संत गोरोबा काकाच्या कृपा आशीर्वादानं आमची पावनभूमी बुकनवाडी 12 वाड्या आणि 13 तेर, त्यामुळे आमच्या बुकनवाडीला येणारा महाराज तर आमचे गुरुवरेच आमचे अर्जुन महाराज लाड आहेत. त्यांनी सुरुवात केलेला सप्ताह आहे. गेल्या 28 वर्ष झालं त्यांची कधीच खंडित सेवा नाही. एक सेवा असेल दोन असेल, पण कंटिन्यू आमच्यातला अखंड काल्याचं त्यांच्याकडे नियोजन असायचं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ही सप्ताह चालत असल्यामुळे आम्हाला काही जास्त पैसे लागत नाहीत. नाम मात्र आपली गावाच्या मानानं मानधन आम्ही जास्त काय देत नाही. दिली महाराज महाराज म्हणला तीच मनानं म्हणतात किंवा गोरोबा पंचक्रोशीतलं गाव आहे, काय जाण्या येण्याचं डिझेल पुरतं पैसे देत आहे.
नाही, पण आता गावातून पण गावकरी, गावातले काही लोक असं निधी म्हणून हे देत असतील.
आम्ही असं काही हो नाही, अशी काय कशी परिस्थिती कशी आहे की गावातील तरुण माणसं, हे आमचे शहाजी बुकन आहेत म्हणा, रामदास बुकन आहे की सचिन पाटील असतील, नागनाथ कासार, ही महाराजांनी ह्या पोरावानी काय केलं की प्रत्येकाने ही महाराज मी आणतो, त्याला 2000 लागलं तर माझी मी देतो. असे चांगले चांगले कीर्तनकार, नामांकित कीर्तनकार. आज ही दत्ता महाराज आंबेलकर जर बघितलं तर महाराष्ट्रात नाव आहे. ह्या माणसाला पूर्ण गाथा तुकोबारायांचा पूर्ण गाथा मुखपाठ आहे. आज मोठ्या मोठ्या व्यासपीठावर ह्या मनुष्य जाऊन गाथा पारायण करतात, पायात घुंगरं बांधतात, हातात चिपळ्या घेतात, गळ्यात विणा बांधतात, गाथा न उघडता पूर्ण गाथेचे पारायण करतात. अशी महात्मे आमच्या गावात येऊन विनामूल्य सेवा करून जातात. त्यामुळे आमची 28 वर्षाची परंपरा अशीच चालत राहिली, तिथून पुढे चालत जावी अशी गोरोबा काका चरणी प्रार्थना करतो आम्ही. सांगायचं आता आमच्याकडं टाळकरीचं थोडं हे आहे, तर टाळकरी आहे, टाळकरीसाठी कोकणी बुवा वारकरी शिक्षण संस्था दारफळ देवाचे ह्यांचंही आम्हाला बहुमोलाचं मार्ग हे लागते, सहकार्य लागतं. त्यांची एक योगेश संस्था प्रमुख, हा वारकरी शिक्षण संस्था, त्यांची विद्यार्थी 20-25 विद्यार्थी रोज स्वतःच्या वाहनाने येतात आणि आमच्या इथली सेवा करून जातात.
योगेश बाप्पा इंगळे त्यांची संस्था आहे, वारकरी संस्था
आम्ही देईल तेवढं घेऊन खुशीनं जातात, आनंदानं. तेवढं त्यांचं पण फार आमच्यावर मोठे उपकार आहेत. पूर्वी अगोदर काका महाराज वाणेवाडीकरांचं होतं, पण ह्या 2-3 वर्षापासून आमच्याकडे योगेश बापूंनी घेऊन यायलेत आणि आम्ही देईल एवढं करतोय.
वाणेवाडीकर.
आज ही पत्रिका छापाय आहे, आज पत्रिका ह्या ह्यांनी करून दिली आम्हाला, आम्हाला रुपया लागला नाही पत्रिका छापायला.
महेश
महेश महाराज, महेश बुकन म्हणून आहेत, गावचाच मुलगा आहे, तो पुण्याला असतो, त्यानं ही करून दिली पत्रिका. म्हणजे असं आम्हाला सप्त्यासाठी असं काही वेगळं खर्च करावा लागतात नाही, प्रत्येकजण आपापलं आपापले घेते.
प्रत्येकानं एक थोडी थोडी जबाबदारी उचलली.
आज ही भागवत कथेकार आहेत, आमचे समाधान म्हणून एक पोरगा आहे, तर त्यांनी पण त्याच्या सहकार्याने कथेकार पण आलेत असे. कीर्तनकार व नाम मात्र जाण्या येण्याच्या प्रवासाचा आम्ही देता त्यांनी, आणि ती पण परवानगी घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खर्चाचं काही असं नाही. हरिजागर तर आमच्या गावातलं भजनी मंडळ चांगलं आहे, मग बाहेरगावचं एक दिवस एक जण बोलित, एक गाव गावातलं हरिजागरवाले सुद्धा आम्हाला काय असं 8 तासानं म्हणत नाही, 5,000 2,000 100 काय नाही, जेवढं देईल डिझेल पुरतं करून देऊन ही कार्यक्रम आमचा व्यवस्थितपणे खेळमिळीच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. म्हणजे <clears throat> हाराची सेवा रामदास बुकन म्हणून आहे, साधा गरीब मनुष्य आहे, एकर 1.5 एकर जमिनीवाला आहे, पण 8 दिवस पूर्णपणे 1 रुपया आम्हाला न लागता पाहिजे असे मोठे मोठे गुलाबाच्या फुलाचे हार महाराजाला रोजचे ती स्वतः लागते किती लागते तेवढी ती रामदास बुकन म्हणून करतात.
ते काय कीर्तना जे हार लागते ते ते पूर्ण
ही चहा पाण्याची व्यवस्था आहे. हे समधी माणसाशी समधे सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न होते.
निश्चितच मामा, तुमचं गावचे सगळ्यांचं सहकार्य पाहून सुवर्ण महोत्सव निश्चितच पार पडेल. आमच्या चॅनलकडून सुद्धा तुमच्या अखंड हरिनाम सप्ताहाला हार्दिक शुभेच्छा आणि प्रत्येक गावाने एक हे वेगळे पण जे आहे ते अनुकरण करावं अशी आपण सगळ्याला एक विनंती करू. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.